बाईक येऊ दे. अरे तू वाकत कशाला आहे?
हम्म.
हं, लाव लाव.
छान ना मला.
हा.
हा पप्पा पप्पा.
पप्पा तुम्हाला बी
हो.
मम्मी ले मी आता इथं सवारी.
हम्म.
हम्म.
हं. असं असंच ना.
हा.
हा.
हो, असे दोन आहे ना.
उलटी बांधाय का तुम्ही?
मग मग बांधून घे तू.
मग तू उलटी बांध.
तू बांधून घे मग नंतर.
मग ते कसं होईल का आता थांब.
मला माहित आहे, याला घे, याचा अंदर टाक मग
थांब ना, थांब ना.
आणि तू मग बांधून घे नंतर.
बांधला.
हा
नंतर ते बांधून घ्या ते.
हा, ठीक आहे.
फोटो घे दीदी दोघा बहीण भावाचा.
रिदू, प्लीज तू पाय ना रे, ते पाय.
खालून खालून लाईट आहे, खालून लाईट आहे.
हा हा हे बाय.
हा.
हा. ऐ.
झालं? थांबा थांबा ना, थांबा ना, तुम्हाला बांधते ना बाई,
मी बाई का?
हा.
तुम्हाला राखी बांधते ना बाई. द्या द्या ना.
अरे माझे माय. हो, माझे लाल.
अं,
अरे अरे.
हा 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 पप्पासोबत काढ.
हम्म. हा.
रिदू.
निघला. कसे छान फोटो काढायला पाहिजे. हा ते फोडून द्या.
पप्पा पण ते नाही पाहिजे मला घ्यायचं.
हा, तू घे ना ते सगळं सगळं तुझं असं म्हणते.
थांब, ते गिफ्ट देते रितू, गिफ्ट देते तुला.
ठीक आहे.
हा द्या, हे द्या दादाला चारा.
हा, चालेल रे. पप्पा चारा ना.
पप्पाला पेढा चारते ना बाई. फोटो घेत जा बाई सोबत सोबत.
घे, हा.
रिदू.
हम्म.
थांब, घे ना माझ्या वाटणीचं.
हम्म.
हं, थोडं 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 थोडं.
हम्म, हम्म.
मी नाही की दुसरे.
हम्म.
घे.
गिफ्ट. अरे एक्सचेंज केलं का?
दूध देत आहे दादाला.
रिदू दादाला न दादा रिदूला.
माझी
खा म्हणलं.
अच्छा खान दिले का?
हे घे, फोटो घे.
कोणतं द्यायचं पप्पाला? हे मला पप्पाला द्यायचं.
गिफ्ट आहे माझं तिथं.
ठीक आहे. इकडे आ. हा.
मला गिफ्ट दे ना.
Thank you.
हा, बसा बसा तुम्ही दोघंही. हा थांब बाई, थांब ना.
गेली.
तसं नाही, तसं नाही द्यायचं ना. पहिलं बाईला वाढू दे.
हम्म. हो. हम्म.
हम्म, पप्पाला.
पाच मिनिट झाले मामा बोलली.
हो
अरे खूपच मजा येते गोळ्या हाला.
छान झालं. हा आता का.
हे बाई.
हम्म.
दादान तर चांगलेच पैसे जमा केले रिदू.
हम्म.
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 मग हात.
दीदी घाला. दीदीला बांधा.
तिची तर मान.
तुला मज्जा येत आहे. हा, मग टाईट बांध छान. ठीक आहे. दीदीला, तिची दीदीला. हा. का करायचं ग?
तिने मेणबत्ती पाहते.
हा.
जशी लहानपणी गेली.
हा. दीदीला दे. Happy birthday to you. अरे नाही म्हणताय, नाही म्हणताय.
तिच्या कपड्याचा.
दीदीला बी वाढून टाका दोघीले बी.
ओवाळले मजा केली.
समोरून घ्यावं, समोरून घ्यावं तिचं खूप.
तिला ओवाळले मजा येते.
हा झालं. या तुम्ही पाच जण बसा, मी तुमचा फोटो काढतो.
पाच जण.
हा गोलू त्रिशा तुम्ही.
मी कशाला चौघात या?
हो ना, चौघ पण भाऊ बरं बसा, चौघ पण भाऊ बसा.
हे चौघ. हा, चौघाला म्हणे, चौघाला म्हणे.
ये रे बाबा. रिधू रिदू how how दीदीच्या जवळ हो प्रिन्स, तो दीदीच्या जवळ हो. जवळ घे रिदूला तुझ्या.
हा हा
हा गोलू थोडीशी मागे हो दीदीच्या जवळ.
हा
हा दीदीच्या जवळ.
Bye bye bye.
हा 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 रिदू. हो.
How
हो.
हा रिदू का करताय तू रिदू? हा
काय ह्याच्यात?
त्याच्यात गिफ्ट मध्ये खोला ना, खोल रे बाबा.
अबे माझं
का तेरा का तेरा
तू लड़की है क्या? तू लड़ तू तू लड़की है?
दिया मुझे दिया दिया.
तू लड़की है क्या?
रिदू तुला पैसे दिले पप्पाना. हो. अरे रिदूचे बाई पैसे दे इकडं.
ए ते ते पोरीचे राहते जरा, मुलाचे नाही राहते.
मग हा.
अगं दुदू, अगं मा.
हो पप्पांनी दिले घ्या.
काय करायचे?
ए, राखीचे.
मग तू द्यायचे बाई पैसे दीदीला. खाऊन घे मा, तू खाऊन घे पैसे, तू खाऊन घे मा.
हो, आता चालू.